LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
जनसुराज्य पक्षात लिंगनूर, कवलापूर, बेळंकी, सलगरे, मिरज येथील प्राध्यापक पदाधिकाऱ्यांचा समितदादा कदम यांच्या उपस्थितीत प्रवेश. मिरज येथे जनसुराज्य शक्ती पक्षात शनिवार दिनांक 11 ऑक्टोबर रोजी योगेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली लिंगनूर, कवलापूर, बेळंकी, सलगरे, मिरज येथील प्राध्यापक, शिक्षक, युवक पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला. या पक्षप्रवेशामध्ये प्राध्यापक नवीन बिरादार मिरज, प्राध्यापक राजन मेटकरी मिरज, प्राध्यापक सुरेश बंडगर मिरज, प्राध्यापक जितेंद्र मोरे लिंगनूर तसेच प्राध्यापक सिद्राया चौगुले लिंगनूर, प्राध्यापक स्वप्नील कोरे बेळंकी, प्राध्यापक शहाजी कुंडले सलगरे, श्री कपिल कुंडले सलगरे तसेच श्री राहुल मोरे मिरज, श्री अक्षय पवार मिरज, श्री अक्षय कुंडले सलगरे, श्री प्रवीण हाके मिरज तसेच श्री प्रशांत मोरे सांगली, श्री सौरभ मोरे मिरज, श्री शुभम गावडे मिरज तसेच श्री प्रणंद पाटील मिरज यांचा समावेश आहे. यावेळी सेवा सदनचे सर्वेसर्वा योगेश पाटील, ज्येष्ठ नेते महादेव अण्णा कुरणे, जिल्हाध्यक्ष आनंदसागर पुजारी तसेच सांगली शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर पंकज मेहत्रे, नाना घोरपडे, संजय पाटील, ताहिर शेख, राजू सपकाळे उपस्थित होते.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.